नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 35 हिंगणे खुर्द सन सिटी महादेवनगर माणिकबाग या भागामध्ये श्री प्रसन्नदादा जगताप यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर आत्ताच्या राजकीय स्थितीमध्ये निवडणुकीमध्ये उमेदवारी घेण्याबाबत सरांचं थोडक्यात महत्त्व सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रसन्न घनश्याम जगताप गेले अनेक वर्षापासून या भागात सामाजिक काम करत आहे. त्याचबरोबर आमचे वडीलही या परिसराचे 25 वर्ष बिनविरोध सरपंच होते. असो, अनेक वर्षांपासून महानगरपालिकेत मी स्वतः असल्यामुळे मला महानगरपालिकेची संपूर्ण माहिती आहे. त्यामुळे मी माजी उपमहापौर एकेकाळी उपमहापौरही होऊन गेलेलो आहे. ही माझी चौथी निवडणूक असणार आहे. तर मला नेते मंडळींना विनंती आहेच माझी, नेते मंडळी माझा विश्वास टाकतील व मला या प्रभाग क्रमांक 35 हिंगणे खुर्द, महादेवनगर, सन सिटी, माणिकबाग, गोयलगंगा, त्याचबरोबर वडगावचा काही परिसर, तळजाई पठार असा हा भाग असून या ठिकाणी विविध सोसायट्या व विविध वस्त्या या भागात आहे. साधारणतः 80,000चं मतदान या ठिकाणी आहे.
सर, मला एक विचारायचं होतं की आत्ता सध्या या प्रभागामधून तुमची खूप चर्चा आहे, तर खूप तळागाळामध्ये काम करत करत तुम्ही जनसेवकाचंच काम करताय. खूप मोठा सिंहाचा भाग आहे तुमचा, सिंहाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. प्रत्येक पब्लिकच्या तोंडामध्ये तुमचं नाव आहे, चर्चा आहे, प्रत्येक तळागाळामध्ये जाऊन तुम्ही काम केलेलं आहे. तर तुम्हाला आता जनसेवक का नगरसेवक यापैकी काय निवडताल तुम्ही?
मी नगरसेवक कधी म्हणून घेणार नाहीये. मी या भागाचा जनसेवकच आहे. गेले अनेक वर्ष काम केल्यामुळे संपूर्ण परिसर माझ्या देखत उभा राहिलेला असल्यामुळं मी 200 लोकांचं आमचं हिंगणे खुर्द सिंहगड रोड गाव पाहिलेलं आहे आणि आज 4 ते 5 लाखाचं वस्ती आज या ठिकाणी पाहिलेली आहे. या भागात अनेक प्रकारे मी चांगला विकास केलेला आहे. त्यामुळे मला माझ्यावर पार्टी, भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी विश्वास टाकते.
आणि आतापर्यंत काय केलेल्या कारकिर्दीमध्ये आत्ता समजा तुम्हाला आत्ता निवडणुकीमध्ये तशी संधी मिळाली आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुमचा पुढील रोल काय असेल किंवा युवा पिढीला तुम्ही काय संदेश देताल?
गेले अनेक वर्षापासनं प्रत्येक प्रभागाला किंवा नगरसेवकाला की रोड, रस्ते, पाणी, लाईट, ड्रेनेज ही कामं नित्याने नियमित होतच असतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून किंवा ह्याच्या अगोदर, आजपासून अगोदर माझा सिंहगड परिसरातील हा माझ्या ऑफिसच्या समोरचा उड्डाण पूल असेल, कॅनॉलवरील ट्रॅक असेल, त्याचबरोबर नदीपात्रामध्ये सनसिटी ते कर्वेनगर रोड जोडण्याचं काम असेल, त्याचबरोबर ह्यूम पाईप ते सनसिटी रोडचं काम असेल, गोयलगंगा रोडचं काम असेल, त्याचबरोबर विश्रांतीनगरचा जो रोड छोटासा होता तो 120 फुटी केलेला आहे. अशा अनेक प्रकारच्या मी या ठिकाणी सुविधा केलेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या भागात कधी पाणी टंचाई हा विषय नसतो, कारण व्यवस्थित लाईनी प्रत्येक घरापर्यंत मोठ्या लाईनी गेल्यामुळे सगळ्यांना पाणी योग्य व चांगल्या पद्धतीत आहे. इथून पुढच्या काळामध्ये जे राहिलेले विषय आहेत की एखादं क्रीडांगण आहेत आत्ता पण छोटे, एखादं क्रीडांगण व्हायला पाहिजे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठं भव्य एखादा हॉल यायला पाहिजे. आपल्या भागात मी एक बहुउद्देशीय बिल्डिंग विश्रांतीनगरमध्ये केलेली आहे, तिथं एक छोटासा आत्ता दवाखानाही चालू आहे. तर इथून पुढच्या काळात आमच्या भागात मोठं कसं हॉस्पिटल होईल आणि सर्वसामान्य जनतेला त्याचा कसा लाभ घेता येईल याच्याकडे लक्ष राहील. आपल्या भागात नाट्यगृहाचं काम अपूर्ण आहे, तेही पूर्णत्वास नेईल. अजून जे जे काय राहिलेल्या कामं असतील, म्हणजे उदाहरणार्थ आता दोन्ही बाजूच्या मेट्रो, म्हणजे सिंहगड रोडची मेट्रो असेल, त्याचबरोबर वारजे सन सिटी आणि गोयलगंगा अशा भागातून जी खराडीला जाणारी जी मेट्रो आहे तिचंही काल परवाच आमच्या नेते मंडळींनी त्याच्यावर बजेट करून त्याचं आराखड्याचं काम चालू आहे. लवकरच 3-4 वर्षातच आमचा हा सिंहगड रोड परिसर मेट्रोमय होणार आहे. त्यामुळं जो गर्दीचा प्रश्न आहे, लोकसंख्या वाढती, गर्दी तर होतच राहती, परंतु जेणेकरून जेवढे आम्हाला पर्यायी मार्ग खुले करता येतील त्याच्याकडे इथून पुढच्या काळामध्ये आमचं लक्ष असेल.
प्रभाग क्रमांक 35 मध्ये सरांनी म्हणजे प्रसन्नदादा जगताप यांनी खूप कारकीर्द केली आणि चांगल्या चांगल्या प्रकारे कामं करून दाखवलेली आहेत एक जनसेवक म्हणून, आणि ते तळागाळातल्या लोकांकरता ते पसंतीचे ठरलेले आहेत. त्यामुळे त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सर. Ajinkya Maharashtra news, Anaghalakshmi Durga. धन्यवाद.